नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. साबुदाणा न भिजवता बटाटे न उकडता बघा उपवासाचा असा भन्नाट पदार्थ आपण आज बघणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि झटपट होणारा बघा आणि अगदी तीनच साहित्यात हे पदार्थ आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी दोन कच्चे बटाटे साल काढून घेतलेले आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बटाटे बघा आपल्याला उकडून घ्यायची अजिबात गरज लागणार नाही आहे. आपण इथे कच्चेच बटाटे घेतलेले आहे आणि बघा साल काढून घ्यायचे आहे. नंतर किसणीच्या छोट्या बाजूने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. बटाटे किसण्यासाठी खाली असं मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे बघा, म्हणजे आपण जो किस किसणार आहोत बघा तो असा काळा पडणार नाही. हे बघा या पद्धतीने आता मी इथे दोन्ही बटाटे किसून घेत आहे. तुम्ही बघू शकतात हे बघा असं मस्त पांढरा शुभ्र किस आपला पाण्यात राहिलेला आहे. आता हा शक्य होईल तेवढा हा किस बघा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अजिबात असं पाणी राहिलं नाही पाहिजे. किंवा तुम्ही एखाद्या चाळणीवरती हा किस असा निथळायला ठेवायचा आहे, म्हणजे याच्यातले संपूर्ण पाणी निघून जाईल. हे बघा या पद्धतीने इथे मी सर्व किस आता पिळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या बघा, त्या थोड्याशा मिक्सरला अशा बारीक करून घ्यायच्या आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. त्यानंतर बघा शेंगदाण्याचा असं बारीक मी कूट करून घेतलेला आहे आणि चार चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट वापरत आहे बघा. यानंतर बघा यामध्ये साबुदाण्याची मी इथे तीन ते चार चमचे पावडर वापरणार आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही घातली तरीही चालते बघा, पण थोडंसं याला बाइंडिंग येण्यासाठी ही पावडर इथे घालायची आहे. त्यानंतर बघा यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर घाला, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आणि चमच्याने बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर बघा असं हातानेच आपण असं कुस्करून कुस्करून एकदम असं एकजीव होईपर्यंत हे सर्व गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा असं मिक्स करत असताना आपण पाणी अजिबात इथे वापरायचं नाही आहे, कारण आपण बटाटा घातला आहे, बटाट्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी अजिबात न घालता असा हा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे मिश्रण बघा अजिबात न भिजू देता आपल्याला लगेच आता हा पदार्थ बनवायला सुरुवात करायची आहे. यानंतर गॅसवरती तवा किंवा असा पसरट पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धी पळी तेल घालून आणि सर्व तेल बघा असा या पॅनला लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवून हा पॅन गरम होऊ द्यायचा आहे गॅसवरती. त्यानंतर बघा असा हातावर तेल लावून आपल्याला हा असा छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि असा हातावरतीच थापायचा आहे बघा. आपल्याला अजिबात कापड वगैरे बघायची गरज लागणार नाही. हे बघा तुम्ही बघू शकता या पद्धतीने मस्त असा गोल आकारामध्ये हा तयार करून घ्यायचा आहे आणि अलगद निघतो बघा, हाताला तेल लावल्यामुळे दुसऱ्या हातावर अलगी सहज निघतो. त्यानंतर लगेच तेलात टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात ही वाढवायची नाही, मीडियम ठेवायची आहे. आणि बघा हे थालीपीठ तेलात टाकलं टाकलं लगेच आपल्याला असं उलथायचं नाही आहे, नाहीतर हे तुटू शकतं. एक ते दीड मिनिटानंतर बघा असं अलगद उलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्त अशा खरपूस रंगावर हे थालीपीठ मस्त भाजलं गेलं आहे बघा.
याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूनेही मस्त असं हे खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही दोन्ही बाजूनी बघू शकतात, मस्त हे छान असं खरपूस भाजलं गेलं आहे. त्याचबरोबर बघा, मी परत एक आणखीन एक थालीपीठ असं बनवून दाखवते. बघा, हातावर बनवायचं आहे हे. तुम्हाला जर हातावर जमत नसेल किंवा हाताला असं चिटकत असेल तर तुम्ही एक कापड घेऊन त्याला थोडंसं पाणी लावून कापडावर हे थापू शकतात. बघा, तुम्ही हे थालीपीठ लहान मोठे साईजमध्ये तुमच्या पद्धतीने करू शकतात. यानंतर बघा, हे थालीपीठ थापताना पातळ थापायचे आहे. जर थोडेसे जाड राहिले तर हे आतमध्ये कच्चे राहू शकतात, त्यामुळे थापताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे भाजताना बघा, गॅस हा मीडियम ठेवूनच भाजायचे आहे आपल्याला, नाहीतर हे वरून जळू शकतात आणि आतमध्ये हे कच्चे राहू शकतात. हे बघा, तयार झाले आहे आपले मस्त असे कुरकुरीत थालीपीठ. आणि भाजायला सुद्धा बघा, अजिबात आपल्याला जास्त हे तेल लागत नाही, अगदी कमी तेलात हे तयार होते. हे बघा, तुम्ही आवाज ऐकलाच असेल, किती मस्त असे कुरकुरीत झालेले आहे थालीपीठ. तर बघा, नऊ दिवसाच्या उपवासामध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.